गेल्या वर्षी 3000 दिलेलं.
बापा.
हा, आणि या वर्षी 500 का 500? या वर्षी जास्त धंदा झाले.
काहीतरी असेल त्याचा कंडिशन असेल काहीतरी.
काही नाही कंडिशन, कंडिशन सगळी सारखी आहे.
<laughs>
बाबाची कंडिशन जरा डाऊन आहे.
नाही, मला नाही, मला 3000 रुपयेच पाहिजे.
बाबा.
3000 बाबा वाटलं.
मला 3000च पाहिजे.
आई बाबा रे वाटलं.
गाईज बघा, यांनी गेल्या वर्षी मला 3000 रुपये दिलेले आणि या वर्षी किती?
हा.
500.
अजून 500.
हा?
ए अ.
ती बघ कशी बघतो म्हणजे तिकडे बघ <laughs>
ना हजार ना बाबा, हजार नाही.
मग कमवून दे ना आज कमवल्यावर.
घे. हा, घे, घे, घे.
बघा भाऊजी कशी करते.
आज
सांग.
घे आता ते आरतीच आहे मान ते तर घे.
हा हा.
त्यांना
योच मान असतो भावाशी जवळशा. असं थोडा हक्कान कोणी
आता दिलंय तर घे.
बघा भाऊजी,
मागतं ग. गाईज बघा, असं हक्कामध्ये कोण मागत?
आता घे.
यो बनशींचा मान असत
भाऊजी काय करू सांगा.
अरे मान असलं तर घे.
ना, बनशींचा मान असत.
मग तो नंतर ये.
हा दे.
नाही ना, भाऊजी बोलती ना, भाऊजीला ना काही माहिती,
भाऊजी बोलतील ते. बाबा.
अरे
भाऊजीला ना काही माहिती.
भाऊजी सांगा.
यो
अरे घे.
हा, तिकडं बघ त्याला.
हक्कान मागून घे. ताई आलेल्या आहेत, आमच्या मोठ्या ताई बी आता आलेल्या आहेत.
मग तुला माहिती पाण्यात
बारके ताई बांधून घेतलेली आहे राखी.
ए, फॅन घालो, फॅन घालो यो.
थांबा ताई, फॅन घालवा, दिवा लागत नाही ना.
कशाला घालता मावशी?
निधी ये इकडं, बसून दे ताईला.
अरे टोपा पाणी गरम होता ना, तर बादलीन ओतायला गेलो तर तो टोपच असा सटकला, पण नशीब तो गरम पाणी पायावर न पडला, तिकडे पडला, पण तो इकडं आला ना पाणी, म्हणून तो भाजला.
तू आमच्याकडे आली कशाला? आवाज जायचा व्हिडिओ, व्हिडिओ मध्ये आवाज आवाज.
या. नाही, एडिट करतील त्या. मी मामाला बघायला.
गाईज, मला तर ही पूजाची भाकरच नाही वाटत.
मग कमर माझ्या बापा म्हणजे.
ही कोणती भाकर आहे तुम्हीच सांगा बाबा, मला तर काही समजत नाही ही भाकर कोणती आहे ती.
तरकत का अशी तरकत का?
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत ना? आज आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या माझ्या बहिणींना, माझ्या भावांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज तर खूप लवकर उठलेले आहे आणि बघा मस्तपैकी मी देवसुद्धा धुवून घेतले. आज मस्तपैकी सोमवार वारसुद्धा आहे आणि आता मी चाललेलो आहे मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. तर सगळं मी भरलेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते आणि मंदिरामध्ये बी आपल्याला पाया पडायचं आहे. चला आता मी चाललेलो आहे पाया पडायला. इकडं मस्तपैकी आज मूग वावायचे आहेत म्हणजे शंकराच्या पिंडीवर. आणि इकडं दूध घेतलेलं आहे आणि बेलपत्र घेतलेलं आहे. चला आता आपण पाया पडायला. मस्तपैकी आज दर्शन होणार आहे शंभूचा. गाईज बघा आपला चहा सुद्धा मस्तपैकी झालेला आहे, उकळा आलेला आहे. मग आपण आणि चहा प्यायला या मस्तपैकी चहा सुद्धा घेतलेला आहे. आणि माझ्या जीविकाचा काय झालाय ते तुम्हाला मी दाखवते. जीविकाच्या माझ्या काय झालाय हा बघा. काल चहा पिताना डायरेक्ट चहाच तिच्या अंगावर डायरेक्ट पडला. खूप लढत होती ते पण तिला दवाखान्यातून आणलेले आहे. हे बघा काल झालेलं आहे. चहा पिताना तिचा हात कपच डायरेक्ट. आमचे चहा एकदम मोठे मोठे कपामध्ये असतात चहा, एवढे मोठे कपामध्ये चहा घेतलेला आणि डायरेक्ट अंगावर. गाईस आमच्या ताई सुद्धा आलेल्या आहेत मस्त की बघा मेकअप केलेली आहे. आणि हे सुद्धा आमच्या बसल्यानं आता राखी बांधणार आहेत सगळे ताई आमच्या. बघा आज किती क्यूट वाटतं. <laughs> गुलाबजाम ठेव. सायलेंट का झाली? शांत एकदम.
कुंकू लाव, कुंकू.
कुंकू लाव.
लावलाय.
हा हा लाव.
आरती कर. हा तांदूळ
हा थांब, आरती करा ती डोक्यावर तांदूळ लावा.
अशी
हा, मग तू नीट नीट असं नाही करायचं, व्यवस्थित. हा फिरव. हा उलटी फिरवलीस तिकड ना. हा हा हा
आरती बी करता येईना.
नाही.
ए बस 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 बस, राहून दे, राहून दे.
ए, पाय पाय डोकं टेक.
थांब, राखी बांधून द्या.
हा राखी बांध.
त्यांनी पैसे भेटले.
ए, आणखी
या, या, या.
दीदी असं हात लाव तिला भांडाला. गाठ मारती नाही दिदू गाठ.
तसं नाही, असं.
आली दिवाळी.
इकडे बघ आई, इकडे बघ. आता फोटो तरी पाडा का व्हिडिओ का?
हो.
आई बाबू पैसे.
कामाला जाते तो.
बरोबर, आजच्या दिवसाला लावायला पाहिजे.
ए, थोडंसं मार.
थोडासा खायचं असतं.
साखर खा.
घे, व्हिडिओ खा.
जीविका केस तसं तिकडं कर. आता आमच्या ताई बांधणार आहेत राखी. आता ये बसलं. अजून आमच्या मोठ्या ताई आल्या नाही.
आली.
आल्या काय?
100%.
सगळे आली आली करता आणि येत नाही.
अरे थांब बाबू. बाबू इकडं हो.
इथं ये, इथं ये.
नाही आली.
ये मी भांडते.
कोणाच्या राखी नको सुटायला, दोन गाठ मार हा.
ती पाटी बांधायला पाहिजे होती तर.
मान ताट करावं जरासं, ताट बसा.
लूज आहे ना.
असं टिकला खुश थोडाच बाय, थोडाच नको.
आता सगळ्यांच्या राख्या बांधून झालेल्या आहेत, फक्त आता आमच्या मोठ्या ताई राहिल्यात आणि आमची दिदी आहे.
ए, अशी.
पाया पडा. थांबा, फोटो काढते. ताई आलेल्या आहेत, आमच्या मोठ्या ताई बी आता आलेल्या आहेत.
वाचला पाणी.
बारके ताई बांधून घेतलेली आहे राखी.
फॅन घालो, फॅन घालो यो.
थांबा ताई, फॅन घालवा, दिवा लागत नाही ना. निधी ये इकडं, बसून दे ताईला.
पाणी गरम होता ना, तर बांधली नोटाला गेलो तर तो टोपच असा सटकला, पण नशीब तो गरम पाणी पायावर पडला, तिकडे पडला, पण तो इकडं आला ना पाणी, म्हणून तो भाजला.
तू आमच्याकडे आली कशाला? आवाजच जायचा व्हिडिओ व्हिडिओ मध्ये आवाज आवाज.
नाही, एडिट करतील त्या. मी मामाला बघायला आलो, त्या आलं नसतं. मोरका पाय घेऊन, मोरका पाय घेऊन मुंबईला पण जायचं आहे.
तू चिन्नू माम, चिन्नू दादाला नेता ना तुमच्याकडे, तर बघ आता तो चिन्नू दादाला तुमच्या सोबतच घेऊन जा.
कट करा.
हा, चिन्नू दादाला घेऊनच जा मग तुमच्या सोबत घेऊनच जा.
नाही हो आया.
घे तुझ्या भावाला घे.
बीप टाक आता.
काय मोठा इथं हळूच घे घे घे, घेऊनच जा.
पादे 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 दादा.
घे, घेऊनच जा. तुमच्याकडे घेऊन जा ना तिला.
शांती.
त्याला जाशील घेऊन?
आया आया बाबा, काय झालंय?
हा.
जाशील घेऊन?
आया आया तुझी मला लागल आता वारा.
मला मामीचं लागलं.
तू पाचशे मला लवकर आली.
मामी चला, मामी अंगाशी आली तुझी.
मग जवळ आलं.
कसला?
काय बोलली?
ए गोंडू, मला दिसलीच नाही तू. आ ए गोंडू, थंड पाणी नसल फ्रीज मध्ये, थंड पाणी नाही ठेवला.
थंड पाणी आहे काय?
काय तरी तुमच्या पायाला झाला?
दाखव.
पाणी
भाजला.
हा, उकल तर
उकलता.
पाणी उकळता.
पाणी पडला.
मग दुष्काळात तेरावा महिना.
अरे बाबा, जीविकाच्या बघा पायावर डायरेक्ट चहा.
दाखव पाय दाखव.
नाही, फोड आले असते बाई, इथं भाजलंय बघ. फोड आले असते.
हो काय?
हिने असला चोपून चोपून मसाला लावला हिने. जीव घ्यायची गाडी एवढा जीव गेला असता बरा झाला असता.
मसाला लावायला सांगितलं डॉक्टरनी.
काय?
ए गोंडू, इकडे बघ.
गोंडू इकडे बघ.
नाही, मग फोड नाहीये.
गोंडू इकडे बघा.
करतेस तू.
काय पाणी आणजा.
आई आली काय?
नाही.
त्यांना बसायला जागा.
आज काय?
फ्रीज मध्ये पाणी ठेवीत नाही मी. काय ठेवशील?
आई
हे आईयांच्या असेल बघा. हे दीदीचा हे चिनू हंजा पाणी आता.
ब्लाऊज
ब्लाऊज याच्यामधला साडी आहे, लावलीच नाही तर ताई तीन साड्या घेतल्या तुझ्या लग्नाच्या, ताईच्या लग्नाला कोणत्या त्या तिने तीन साड्या घेतलेल्या मला, त्याच्यात ही ब्लाऊज साडी आहे.
ते या तुम्ही तुमच्याकडे काम आहे. हा. अगं, मला असा ब्लाऊज शिवला, ती ताई बी दिली ती पिवळी.
अरे पैसे टाक. अरे
200 रुपये ब्लाऊज.
त्याच्या होईल.
असा होईल.
200 रुपये
ब्लाऊज काय शिवाचा?
थांबा हे थांबा मला.
ब्लाऊज शिवाचा ना, ब्लाऊज पीस 200चा.
वेल्वेटचा आहे.
हा,
हो, आपल्या इथं असेल रविवारच्या बाजारला बघायला पाहिजे.
रविवारचे साधा आहे तुम्ही भारतमध्ये आणायचं, पैसे मारायचं तर भारतमध्ये पीस नाही खराब होत.
म्हणजे शिवून आणलं का रेडीमेड आणलं?
नुसतं पीस मी शिवला ना ताईला म्हणून सांगते.
मी त्याच सांगते मग.
हो बोलते.
हा लावत्या.
साड्या घेतल्या काय?
मग त्याला तिकडे आहेत का? 300 तिला जावं मस्त कपडा आहे.
मस्त की रेडी सुद्धा झालेली आहे. ताई सही आताशीच राख्या बांधलेल्या आहेत आणि आत्ता घड्याळात वाजलेले आहेत, 2:30 वाजलेले आहेत. तर आम्ही दोघं गाडीवर चाललेलो आहे. चला आता आपण घरी जाऊनच भेटणार आहे. बघायची मिठाई खूप छान असते. आपण कोणती मिठाई घ्यायची बाबू? कोणती घेतं? हा, काजू कतरी घ्यायची. कैसा रे काजू कतरी? हा
225 रुपये पाव.
दे काजू कतरी द्या.
किती पाव द्या.
हा, त्या आता गाडीवर बसते. चला आता आपण घरी जाऊनच आता भेटणार आहे. इथून तर निघलो आता. आता नाही आलो, खूप उशीर झाला आम्हाला.
सगळे गेले गोंडा बांधून, तूच राहिली.
हो काय? ए काजल रेडी झाली मस्तपैकी, क्यूट बनलीस. ए बाबू बाबू, आई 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 हसायला लागला. आई आई आला बघ, ओळखली म्हणा, ओळखली.
बाय कनाला आली तू?
गाडीला आलो आई, गाडी घेऊन आलो.
गाडी घेऊन?
हो, पहिला तोंड धुता नाही, बाबूलाच आणले.
बाबू घे, यो घे.
बासरीची आहे ती.
दिसता यांचा बाय कालून लावला का तुम्ही? त्याला कालून लावला का?
क नाही नाही, नेमकं सगळा खा.
निवणार का कुकू?
बस.
नाही खा.
पक्का खाले.
लाईट गेली जा आता.
पूर्ण खा.
खा खा.
हा,
उचला.
लावची ना.
बाबा काय गरम करतो.
लाईट टायमावर गेली ना बाबू.
हा.
चांगला मोठा हो, अजून मोठा हो.
मोठा अजून किती मोठा होत? नको.
आमचा आशीर्वाद लागून दे भावासला.
अजून किती झाले?
हे आता पाय धरून ठेवले.
हा झाला मोठा झाला.
काजू गेल्या वर्षी 3000 दिलेलं.
बापा.
हा, आणि या वर्षी 500 का? 500 या वर्षी जास्त धंदा झाले.
काहीतरी असल त्याचा कंडिशन असेल
हो.
काही नाही, कंडिशन कंडिशन सगळी सारखी आहे.
काहीतरी.
बाबाची कंडिशन जरा डाऊन आहे.
नाही, मला नाही, मला 3000 रुपयेच पाहिजे.
बाबा.
3000 बाबा वाटलं.
मला 3000च पाहिजे.
आई बाबा रे वाटलं.
गाईज बघा, यांनी गेल्या वर्षी मला 3000 रुपये दिलेले आणि या वर्षी किती?
हा.
500.
अजून 500.
हा?
ए अ.
ती बघ कशी बघतो पण तिकडे बघ
ना हजार ना बाबा.
मग कमवून दे ना आज कमवल्यावर. बघा भाऊजी कशी करते.
घे आता, ते आरतीच आहे मान ते घे.
हा, हा.
योच मान असतो भावाशी जवळशा.
आता दिलाय तर घे.
बघा भाऊजी.
हक्कान कोण मागतं ग? गाईस बघा, असा हक्कामध्ये कोण मागत यो बनशीचा मान असतं.
भाऊजी काय करू सांगा.
अरे मान असलं तर घे.
नाही, बनशीचा मान असतं.
मग तो नंतर
हा, ते.
भाऊजी बोलतील ते.
ना भाऊजी बोलते ना, भाऊजीला ना काही माहिती.
बाबा.
भाऊजीला ना काही माहिती.
भाऊजी सांगा.
अरे घे.
यो हक्कान मागून घे.
बघ पहिला असं जरा.
नाही. यो आरतीचा मान हक्कान मागून घे.
भाऊजी सांगा. भाऊजी काय
हा.
हा, मग
हा.
500 कट कर.
गाईज, तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये मला नक्की सांगा हा काय.
और ऍक्टिंग का मतलब 500 रुपये कट कर भाऊजी बोलते. विचार ना भाऊजी का बोललं.
काय तुम्ही दरवेळेला माझी घालत.
भाऊजी किती दिवस सांगा ना, तुमच्यावरती आहे.
मी घे.
घे.
ते तर डायरेक्ट कर.
हे 500च बोललं ते तर.
आरती टाकते तर आज 1 रुपया घेतलं तर घे.
1 रुपया टाक. थांब, 1 रुपया सुट्टा आणता. मी तोच टाकेल.
ए ये कोणता नाटक आहे?
कार पटकन कार.
हा ना का आता इथं पैसेच नाहीत खिशात, म्हणून तर बोलतो.
ये जा पटकन.
पैसे घेऊन या.
एक का डबल, एक का डबल, एक का डबल, एक का डबल.
सांगून ठेवता आता आम्ही पण आई.
अरे अरे अरे, किसं चापतं?
तोंड पुसून येतो.
हाय बाबा.
सगळीच खाल्ली.
भारी होती.
परत काय केलं?
पुढे गेलं.
नाही, पाय. व्हिडिओ दादाने टाकलेले 1000, तिला 1000, मला 1000, 2000.
पैसा पैसा, शाम की पार्टी मी तरफ से.
ए,
हे पैसा घातला, पैसा घातला.
पैसे मागे.
अरे माझं 10,000 बाबा. मग हे बघा, दादानी हे मला दिलेले आहेत 1000 रुपये आणि हे पूजाला. हे तुझं धर बाबा, हे माझं मी ठेवता. यो मान असतं, वर्षाचा मान असतं बनशींचा. यान काही असं हे करू शकत नाही बाबा.
यायचा पंखा लावा पाहिजे.
मी
मला लय काम फुटले खरोखर दादा.
तो बघतो तू. तो बघतो 500 500 रुपये टाकीन असं वाटलं इथले. टाकीन 500 500 म्हणजे.
उचला ते कसा वाटतं तुम्ही?
विक्रम आलेला आहे आणि आता विक्रमची राखी बांधायची आहे. आणि इथं सगळे आपली मंडळी बसलेली आहे. सगळे आमचे दादा तर बघ कुठे चहा प्यायला बसले ना दादा, किसरी खायला, किसरी खायला बसले. आणि इथं पूजाही बसलेली आहे. पूजाने खूप छान छान व्हिडिओ केले, कॉमेडी एकदम. तुम्ही तिच्या इंस्टाग्रामला फॉलो करा. खूप छान छान म्हणजे म्हणजे आजच्या आम्ही दोघी ऍक्टिंग केलेली आहे, पण खूप छान आहे, डेंजर. तुम्ही हसणार आहेत या व्हिडिओ बघून. चला पहिला आपल्या विक्रम भाईला पहिला आपण राखी बांधून घेऊ. बांधू क्या मत बांधू?
पहिला बोल माल लाया.
ए, तेरे साथ एक वीडियो निकालू क्या? बहुत अच्छा है. हम पहले लावून दे.
खाओ पूरा पूरा खाओ. नहीं खा जा रहा है.
हाँ रे, ऐसा
बाबू.
आपल्याला बहुत काम है.
गाईज, इकडे बघा पूजा कशी जवारीची भाकर भाजते. मला आता बाबा जमत नाही. इकडे बघा, आणि इथं तवा सुद्धा ठेवला. आमच्या आई भाजते आणि ही थापते. ए पूजा, कवा भुजल्यान क केल्यान क? जाम ए हा लाटणी घे, लाटणी घे. आता लाटणी खाली पूजा करणार आहे. आणि इथं पूजाचे मिस्टर सुद्धा आलेले आहेत. का सांगू, रोशनचा आज बर्थडे आहे ना, त्यासाठी बर्थडेसाठी सगळेजण आलेले आहेत. तर पूजा बघा कशी बनवते. आणि इकडं मच्छी. आम्हाला तर उपवास आहे. आम्ही मगाशी जेवलो. तर या आईला भाजी केलेली आहे आणि इथं मच्छी आहे.
आपली नाही झाली.
ही बघ कशी बनवली हिने, फटी जेल्यान तिला. ऐ, ऐ, फटी जेल्यान.
आधी दाखवतो तुला.
आता गोल करीन, ताट उठवीन बाबा. गाईज बघा पूजाची आयडिया. पूजा याक.
एकच असेल ना?
आई बाबा रे, वाट लावली. नवीन स्टाईल.
पाणी देऊ का?
बाबा, ए रे देवा, तुटली आई, आई बाबा, तुटली.
नाही बोललो.
खुर्ची तुझी चपाती.
असे का होता मी काहीच राहिला ना तिच्या बोलतो लाटता बोलतो मी. असे का मी
पेट में जाएगा तो टुकड़ा टुकड़ा होएगा उसका. हा, ए बघ, आमच्या आगरी कोली भाकरी भाकरी लय अलग असतं ना.
मग या अशा.
ये आगरी कोली भाकरी नाही येत या.
हा, या आगरी कोली भाकरी.
नाही नाही, आगरी कोली भाकरी नाही येत या, बोलू नकोस आता.
हे रंबा आंबा आंबा रंबा रंबा.
या दुसऱ्यांच्या भाकरी आहेत हा.
दुसऱ्यांच्या नाही आहेत.
नाही नाही नाही, आपल्या भाकरी नाही येत या.
बस ही कोणी बनवली?
गाईस, तुम्ही सांगा, या आपल्या भाकरी आहेत का?
नाही.
कमेंट करून नक्की सांगा हा. पूजा बघा काय बोलते, या आपल्या भाकरी आहेत.
मी कचकन उचलली.
रोशनसाठी केलेल्या आहेत तिने, पण तिला जमली नाही, तिने कधी केलेलं नाही त्या, त्याच्यामुळं तुटली.
चावलाच्या बॉल मस्त पटापट पटापट टाकेल.
हा, तांदळाच्या कसे आपल्या आगरी कोल्याना तांदळाचेच लागतात भाकरी.
तो निघला तर बघ, जास्ती भाषण नाही ऐकत.
हा, आता केक बी कटिंग करायचं आहे आपल्याला. ए पूजा, पटापट कर रे बाबा.
हे भाकर का डोसा?
हे बाबा, हे भाकर ग डोसा. हे पूजा.
इकडे टीव्हीवर नाही उडवायचा मामाच्या
बस झाला सर, कापताय सगळ्यांनाच करणार हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy.
ए, इथं पुसं राहणार आता.
आता फोडला, आता फोडला.
बाबू बाहेर.
राहिले.
भाऊजी या. या काय घेऊन तुमच्या स्पेशल. जास्त नका खाऊ, केक खाऊ खाऊ जाणार व्हायचा.
बघितला कसं आहे.
आतमधून किचन मध्ये जा, चाकू घेऊन ये. हा.
बर्थडे रोशनचा आणि खातान दोघी जणी.
भाऊजी, आतमध्ये घेऊन जाऊ ना तो एक बॉक्स आतमध्ये बेडरूम मध्ये ते काढा ना. हा, आतमध्ये घेऊन जा, वरचा एक ना.
आता
प्लॅन केलेला का बोलते याचा बर्थडे असाच करायचा, म्हणून यावेळी असं झाला आमचा बर्थडे, पण मस्त झाला.
पण खूप छान झाला.
मला नॉर्मली करायला आवडतं, पण दरवर्षी माझ्या फॅमिली तुम्हाला माहिती नाही जोरात करतात. मी यावेळी आमचं लेट टेम्पो झाला.
बाबा, बुकीत टेंगुळ, तुझे बुकीत टेंगुळ आलो आहे.
SQIQZ. बाबा, तू तर एक नको ना करू बाबा.
भारी झाला तुझा बर्थडे.
हा, म्हणतात तिकडं बघ. दादा लगेच.
ए, बबलीचा खूप छान birthday.
हा, happy birthday.
करा ग. बाबा. तुला वाटलं.
मी बोललो बाय व्हिडिओ मध्ये.
ग.
Happy birthday to
ते नाही.
भाऊजीचा बर्थडे झाला.
हो, माझ्या मिस्टरांचा बर्थडे आहे.
एक आणि दोन कापा.
कापा मग.
कापा भाऊजी, वापस कापा. घ्या. कापा कापा.
Happy birthday to you.
चलो.
मस्त पैकी, मस्त पैकी, छान छान. यांचा 12च्या नंतर बर्थडे, म्हणजे रोशनचा 19 आणि यांचा 20.
19-20 काय फरक आहे ना.
Birthday to you, happy birthday to you.